नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेतील कल्पना म्हणजेच मराठी अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी नुकताच अभिनेत्री प्राची पिसाट हिला पाठिंबा दिला आहे. अभिनेत्री प्राची पिसाट सोबत एक धक्कादायक घटना घडली आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील श्रीकांतची भूमिका साकारत असलेले मराठी अभिनेते सुदेश माशिलकर यांनी तिला फेसबुकवर घाणेरडे मेसेज केले होते. मला तुझ्याशी फ्लर्ट करायचं आहे असे ते मेसेज होते आणि याच मेसेजचे स्क्रीनशॉट प्राचीने तिच्या सोशल मीडियावर शेअर केले होते. सुदेश हे आपल्याला मागील काही दिवसांपासून असे घाणेरडे मेसेज करून त्रास देत आहेत असे प्राचीने म्हटले होते. त्यामुळे त्यांनी माझी माफी मागावी असंही तिने म्हटलं आहे. यानंतर अनेक मराठी कलाकारांनी आता प्राचीला पाठिंबा दिला आहे. अशातच ठरलं तर मग मालिकेतील कल्पना म्हणजेच अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी देखील प्राचीला पाठिंबा देत म्हटलं आहे, प्राची खूप छान केलंस ही पोस्ट शेअर करून, कारण इंडस्ट्रीतील काही लोकांना वाटतं की सगळ्या मुली अशाच असतात आणि त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. हा त्यांचा गैरसमज दूर व्हायला हवा आणि काही लोकांच्या मते आपली इंडस्ट्री बदनाम आहे, ती होणार नाही. आम्ही इथे प्रामाणिकपणे काम करून आमच्या फॅमिलीसोबत प्रामाणिकपणे राहतो असे म्हणत अभिनेत्री प्राजक्ता दिघे यांनी प्राचीला पाठिंबा दिला आहे. तर प्राचीने या कमेंटखाली प्राजक्ता यांचे आभार मानत लिहिलं आहे की ताई खूप खूप धन्यवाद, मलाही तुमचा अभिमान आहे. एक आई म्हणून तुम्ही कायमच आजूबाजूच्या अनेक मुलींना धाडसी होण्यास प्रेरित केलं आहे. त्यामुळे इतका मोठा कलाकार या अशा प्रकारे वागत असल्याने अनेकांना मोठा धक्का बसला आहे.